स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा।
गाव आमचं dategaon. पूर्वी वाळवंटासारखं दुष्काळात राहिलेलं हे गाव, ज्याकडे कुणाचंही लक्ष नव्हते. महाराष्ट्रामध्ये हिंगोली जिल्ह्यातील dategaon नावाचं एक छोटंसं गाव. या गावामध्ये प्रवेश करताना आपल्याला हिरवेगार झाडे झुडपे दिसतात. dategaon या आनंदनगरीचा विकास कसा झाला ते आज आपण पाहूया. पूर्वी गावामध्ये सांडपाण्याचे अजिबात नियोजन नव्हते. त्यामुळे सर्व घरातील सांडपाणी हे रस्त्यावर येत असल्याकारणाने रस्त्यावर जागोजागी खड्डे साचलेले असायचे. गावाच्या प्रवेशद्वाराला एक खूप मोठे डबके साचलेले असायचे. त्या पाण्यातून शाळेत जाणारे मुले मुली, शेतात जाणाऱ्या महिला, पुरुष वर्ग या सर्वांना त्या पाण्यातून जावे लागत असे, कारण दुसरा पर्यायच नव्हता. आणि गावातील सांडपाणी, नाल्यातील घाण पाणी हे सगळं त्या एका ठिकाणी साचून राहायचं. स्मशानभूमीमधील कैर कचरा बाहेर काढून त्या जमिनीची मशागत करून त्या जमिनीमध्ये झाडे लावायला सुरुवात केली. झाडे लावण्यासाठी महिला मंडळ, छोटे छोटे शाळेतील मुले मुली, पुरुष मंडळ, तरुण वर्ग व ज्येष्ठ मंडळ असा सर्वांनी सहभाग घेतला आणि सगळीकडे झाडे लावण्यात आली. झाडे तर सर्वांनी लावली, पण त्या झाडांना पाणी पुरवठा करण्याचे काम महत्त्वाचे होते. त्यासाठी गावकरी मंडळी आणि महिला मंडळ भांड्याने डोक्यावर पाणी आणून झाडांना पाणी घातले आणि झाडांची जोपासना केली. गावात मुख्य रस्ते, स्मशानभूमी, शाळा, अंगणवाडी, पडीत रिकामी जागा, ग्रामपंचायत परिसर, गावठाण इत्यादी ठिकाणी ग्रामस्थांकडून लोकवर्गणी करून 18,995 वृक्षांची लागवड करून जोपासना केली व या वृक्षांची देखरेख करण्याकरिता एकूण 18 कुटुंबांना रोजगार निर्मिती गावातच उपलब्ध करून दिली. आज रोजी प्रत्येक वर्षी रिकामी पडीत जागा, शेतीचे बांध इत्यादी ठिकाणी वेगवेगळ्या फळांची झाडे शेतकऱ्यांना लावण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये जिल्हा परिषद शाळा विद्यार्थी मार्फत नर्सरी तयार करण्यात आलेली आहे व ग्रामपंचायतला एक आर्थिक मदत म्हणून 19 लक्ष रुपये लोक वर्गणी केली. त्या वर्गणीतून गावात दिवाबत्ती, पाणी पुरवठा, रंगरंगोटी, वृक्ष लागवड, अंगणवाडी, शाळा परिसर स्वच्छता, स्मशानभूमी नूतनीकरण इत्यादी प्रकारचे कार्य करण्यात आले. तसेच ग्रामस्थांना कर भरणेबाबत ग्रामपंचायतने QR code उपलब्ध करून दिले. आज सर्व ग्रामस्थ कर भरणा QR कोडनेच करतात. 50 वर्षापासून ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये भांडण होणार या अभियानामुळे यावर्षी बिनविरोध सरपंच निवडणूक झाली.
एकेकाळी विकासापासून अतिशय दूर असणारे dategaon स्वच्छता अभियानच्या माध्यमातून प्रत्येक दिवशी काही ना काही कार्यक्रम होत गेले. या कार्यक्रमामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ग्रामस्थ, महिला मंडळ उपस्थित असायचे. सार्वजनिक कार्यक्रम जसे की रांगोळी स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम इत्यादी होत असतात. त्या कार्यक्रमांची प्रसिद्धी व गावातील हालचालींची दाखल स्थानिक पेपरमध्ये येत होती. लोकांना वाटायचं की खराब नावाने गाजत असलेलं गाव आज या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून आदर्श dategaon होत असल्याचे वाचायला मिळत आहे. हे पाहून गावकऱ्यांमध्ये अजून उत्साह वाढत गेला. व लोकांनी सर्व घर, मंदिर, विहार एकच रंग देण्याचे ठरविले, तो म्हणजे पिवळा रंग. एकात्मतेच्या या भावनेने ग्रामस्थांनी स्वखर्चामधून पिवळा रंग गावातील घरांना दिला व प्रत्येक घरांवर मुलींचेच नाव टाकण्यात आले. त्याचप्रमाणे प्रत्येक शौचखड्ड्या शेजारी एक वृक्ष मुलींच्या हस्ते लावण्यात आले. हे सर्व ग्रामस्थांनी कोणत्याही राजकीय पुढारी किंवा पक्षपात, जातीभेद, उच्चनीच व गरीब श्रीमंत न करता सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन केले. या सर्व गावकऱ्यांच्या सहभागामुळे गावाला पुढे पुरस्कार प्राप्त झाला. हे सर्व चालू असतानाच पुढीलप्रमाणे गावातील काही मुख्य कामे नियमित चालू असतात. जसं की गावातून दररोज घंटागाडी फिरते. त्या घंटागाडीमध्ये ओला कचरा व सुका कचरा हा वेगवेगळ्या ठिकाणी जमा करून त्याची योग्य ती विल्हेवाट लावण्यात आली. व गावामध्ये काही ठिकाणी एकूण 16 CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे गावामध्ये 45 दिवसात 238 शौचालयाचे बांधकाम ग्रामस्थांनी वैयक्तिकरित्या केले.
जाग उठेंगे भाग्य हमारे, स्वच्छ बनेगा ये भारत.